कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व उद्योग समूहाच्या वतीने पत्रकार दिन उत्साहात साजरा. कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व उद्योग समूहाच्या वतीने कारखाना कार्यस्थळावर पत्रकार दिनाचे औचित्य साधत पत्रकार सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सत्कार सोहळ्याप्रसंगी आमदार आशुतोष काळे म्हणाले की, पत्रकार समाजाचा आवाज म्हणून कार्य करत असल्याने लोकशाहीमध्ये पत्रकारांचा सहभाग अत्यंत महत्त्वाचा आहे. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यात पत्रकारितेचा सिंहाचा वाटा राहिला आहे. तेव्हापासून आजतागायत पत्रकार बंधू भगिनी समाजाच्या न्याय हक्कासाठी नागरिकांचा आवाज बनून अविरत लढा देत आहे. दररोज नवीन आव्हाने आणि नवीन प्रश्न, समस्या मांडण्याचे प्रामाणिक प्रयत्न पत्रकार करत असतात. सामाजिक अन्याय आणि राजकीय घडामोडींचे सखोल विश्लेषण करून लाखो नागरिकांना जागरूक करण्याचे काम पत्रकार करीत आहे. अन्यायाला वाचा फोडण्याची जबाबदारी खरं तर सोपी नाही, मात्र बदलती पत्रकारिता स्वीकारून आपले काम अविरत आणि निर्धास्तपणे पत्रकार करीत आहे, याचा मनस्वी अभिमान असल्याचे प्रतिपादन आमदार आशुतोष काळे यांनी केले. या प्रसंगी कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी ज्येष्ठ पत्रकार तथा राजकीय विश्लेषक डॉक्टर विजय चोरमारे म्हणाले की, ज्या भागात सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून रोजगार निर्मितीतून नागरिकांच्या राहणीमानात आमूलाग्र बदल झाले व सहकाराच्या माध्यमातून कशा प्रकारे विकास साधला जाऊ शकतो, हे कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना परिसराच्या प्रगतीवरून दिसून येते. त्यामुळे सहकारी साखर कारखान्यांच्या बाबतीतही चुकीचे गैरसमज असल्याचे दिसून येते. असे अनेक नॅरेटिव्ह सोशल मीडियाच्या माध्यमातून बेमालूमपणे पसरविले जातात. त्याची कोणी सत्यता पडताळूनही पाहत नाही. मात्र अशा फेक नॅरेटिव्हची खातरजमा करणे हे पत्रकारांचे कर्तव्य असून सत्य आणि अचूक बातमी नागरिकांपर्यंत पोहोचविणे ही पत्रकारांची जबाबदारी असल्याचे रोखठोक मत ज्येष्ठ पत्रकार तथा राजकीय विश्लेषक डॉक्टर विजय चोरमारे यांनी व्यक्त केले. यावेळी कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रवीण शिंदे, सर्व संचालक मंडळ, पदाधिकारी आणि पत्रकार बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते. SG न्यूजसाठी संतोष जाधव, कोपरगाव.
या निमित्ताने उपस्थित आपले आजच्या कार्यक्रमाचे पाहुणे, ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक चोरमारे साहेब, कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रवीण आप्पा शिंदे, कारखान्यातील माझे सर्व सहकारी संचालक, उपस्थित आपले सर्व electronic, print media, social media याचे सर्व प्रतिनिधी, या निमित्ताने आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो.
आपल्या सर्वांना कल्पना आहे, आपण दरवर्षी हा कार्यक्रम या प्रांगणामध्ये साजरा करत असतो. बाळशास्त्री जांभेकर जी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हा पत्रकार दिन साजरा केला जातो आणि पत्रकारिता किंवा पत्रकार हा समाजामध्ये किती महत्त्वाचा आहे हे आजपर्यंत झालेल्या सर्व कार्यामध्ये आहे. समाज ज्या ठिकाणी बोलू शकत नाही, आपल्या माध्यमातून आपण समाजाचा आवाज म्हणून लोकांपर्यंत जे काही विचार समाजामध्ये चाललेले आहेत हे मांडण्याचा आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रयत्न होत असतो. आणि म्हणून आपला सहभाग समाजामध्ये आणि सर्वच प्रक्रियेमध्ये त्या ठिकाणी महत्त्वाचा असतो. आणि आजपर्यंत आता देशाला स्वातंत्र्य मिळून जवळपास 80 वर्ष पूर्ण होणार आहे. स्वातंत्र्य असेल, स्वातंत्र्यानंतरचा काळ, अनेक सर्व स्थित्यंतर आपण पाहिली आणि हे सर्व मांडण्याचं जे काही धाडस असो किंवा मांडण्याचं काम असेल हे आपल्या माध्यमातून झालं. पूर्वी फक्त प्रिंट मीडिया होता आणि आता प्रिंट मीडियाबरोबर इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, सोशल मीडिया असेल, हे सर्व माध्यमं आलेले आहे. आणि बदलत्या या सर्व काळामध्ये आपणही आपल्यामध्ये सर्वांनी बदल करून घेतलेला आहे. प्रिंट मीडियाबरोबर आपण त्या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, सोशल मीडिया असेल, या सर्वांचा वापर अधिक प्रभावीपणे करताय आणि लोकांपर्यंत लवकरात लवकर कशी बातमी पोहोचेल याचं काम आपण सर्वजण करताय. आणि म्हणून लगेच ही सर्व बातमी लोकांपर्यंत पोहोचते आणि कुठली आपत्ती असेल, कुठली काही घटना होणार असेल तर ती लगेच माहिती लोकांपर्यंत पोहोचते. त्याच्यामुळं अधिक सतर्क लोक त्या ठिकाणी होतात. उदाहरणार्थ आपल्या परिसरामध्ये असलेले बिबट्यांची माहिती असेल तर बऱ्याच लोकांना माहीत होत नाही का आपल्या परिसरामध्ये बिबट्या फिरतोय आणि आपल्या माध्यमातून ती बातमी लगेच पोहोचल्यामुळं लोक अधिक काळजी त्या ठिकाणी घेतात. शहर विकासामध्ये अजून काय करता येईल हे निश्चितपणे माझा प्रयत्न आहेच. ग्रामीणच्या निवडणुका आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आहेच, त्याच्यामध्ये आम्ही चांगल्या पद्धतीने नियोजन करू, चांगला निकाल घेण्याचा प्रयत्न करू.
त्या पद्धतीने आमची सर्व सगळ्याच पक्षांची तयारी चालूच आहे. पण आजचे आपले पाहुणे आहेत चोरमारे सर, यांच्याबद्दल आपण जर पाहिलं तर एक पत्रकार म्हणून त्यांनी बरेच काळ काम केलेले आहे आणि आता एक राजकीय विश्लेषक म्हणून आपण टीव्हीवर त्यांना पाहतो, अनेक यूट्यूब चॅनलवरही पाहतो. आणि एक अभ्यासू पत्रकार म्हणून, कवी म्हणून त्या ठिकाणी ते काम करत आलेले. 1987 साली दैनिक सकाळमधून पत्रकारिता त्यांनी सुरुवात केली. नंतर प्रहार दैनिकाचे प्रमुख वार्ताहर म्हणून त्यांनी काम केले. नंतरच्या काळामध्ये महाराष्ट्र टाइम्समध्ये कोल्हापूर निवासी संपादक म्हणून आणि नंतर मुंबईमध्ये वरिष्ठ सहाय्यक संपादक म्हणून कार्यरत होते आणि सध्या फ्रीलान्स रायटर म्हणून सक्रिय ते आहे आणि राजकीय सामाजिक विषयांवर प्रभावी विश्लेषण ते करताय. ते केवळ पत्रकार नाही तर कवी म्हणून आपल्याला त्या ठिकाणी आहे. त्यांच्या आत बाहेर सर्वत्र या कविता संग्रहाचा हिंदी अनुवाद भीतर बाहेर सर्वत्र नावाने प्रकाशित झालेला आहे. अशा सर्व काय म्हणतात अष्टपैलू एक पत्रकार म्हणून आपल्याला या ठिकाणी आज लाभलेले, अनेक पुरस्कार त्यांना या ठिकाणी मिळालेले. निश्चितपणाने आजचं त्यांचं जे काही मार्गदर्शन आपल्या सर्वांना राहील. ज्या पद्धतीने अनेक आपले पत्रकार दिन साजरे झाले आणि आपले पाहुणे आपल्याला ज्या काही राजकीय घडामोडी पूर्ण राज्यामध्ये देशामध्ये चालू आहेत आणि पत्रकारितेचे बदलते दिवस आपल्याला अनेकांच्या बोलण्यातून मार्गदर्शनातून त्या ठिकाणी आपल्याला कळाले, त्या पद्धतीने आपण सर्वजण आपल्यामध्ये बदल करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतात, बरोबर आहे. त्या पद्धतीचंच आज मार्गदर्शन राहील असं मला खात्रीने वाटतं. पद्धतीने कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब आणि माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब आपल्याबरोबर सातत्याने ठीक आहे, आता कार्यक्रम होत असेल नसेल तो वेगळी गोष्ट आहे, पण आपल्याबरोबर कायम समन्वय ठेवून आपल्याबरोबर कायम चर्चा करून त्या ठिकाणी आपला सर्व जो काही राजकीय निर्णय असेल किंवा जे काही निकाल असतील त्याच्यावर चर्चा होत असायची. त्या पद्धतीने आपण पुढे जाऊन त्या सर्व गोष्टी चालू ठेवूया, असाच संबंध आपण ठेवूया, अशा प्रकारची विनंती आपल्या सर्वांना करतो आणि आपण आले त्याबद्दल आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी 6 जानेवारी 1832ला दर्पण नावाचं वृत्तपत्र सुरू केलं. आणखी 7 वर्षांनी मला वाटतं 200 वर्षे होतील. 193 वर्षापूर्वी हे दर्पण नावाचं वृत्तपत्र बाळशास्त्री जांभेकरांनी सुरू केलेलं होतं.
मी ज्यावेळी <clears throat> सुरुवातीला बाळशास्त्री जांभेकरांच्या विषयी कळलं आणि मी त्याचा विचार करायला लागलो, वयाच्या 20व्या वर्षी, म्हणजे दर्पण सुरू केलं हे महत्त्वाचं नाही, वयाच्या 20व्या वर्षी बाळशास्त्रींनी दर्पण नावाचं वृत्तपत्र सुरू केलं होतं त्या काळात. आणि ते वृत्तपत्र सुरू करताना दोन भाषांमधलं ते वृत्तपत्र होतं. एका वेळी इंग्रजीत आणि मराठीत दोन्ही भाषांच्यामध्ये दर्पण छापत होते. त्याचं कारण काय होतं की जे आपल्याला मांडायचं आहे अवतीभोवतीच्या परिस्थिती संदर्भात किंवा प्रश्नांच्या संदर्भात, ते आपल्या लोकांनाही, मराठी लोकांनाही कळावं. आणि त्याचवेळी इंग्रजांचं सरकार होतं, इंग्रज राज्यकर्ते होते, तर इथल्या लोकांचे प्रश्न काय आहेत, इथल्या समाजाचे विषय काय आहेत, ते इंग्रज राज्यकर्त्यांना सुद्धा कळावेत, इंग्रजांना सुद्धा कळावेत. या हेतूनं दोन भाषांच्यामध्ये बाळशास्त्री जांभेकर 1832 साली वृत्तपत्र काढत होते. वयाच्या 20व्या वर्षी, पुन्हा आपण वयाच्या 20व्या वर्षी काय करत होतो याचा विचार केला तर पुन्हा त्याचं महत्त्व आणि गांभीर्य त्या काळातलं, काळाच्या पातळीवर, म्हणजे आज आपल्याला इतक्या छपाईच्या आणि सगळ्या तांत्रिक सुविधा उपलब्ध आहेत, त्या काळातल्या या सुविधांच्या बाबतीत सुद्धा खूप सगळी म्हणजे गैरसोयी असताना त्या सगळ्यांची माहिती घेऊन एक 20 वर्षाचा तरुण स्वतंत्रपणे वृत्तपत्र काढतो. मला वाटतं आपल्या सगळ्यांच्यासाठी, आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं ही खूप महत्त्वाची आणि ऐतिहासिक घटना आहे आणि त्यानिमित्त आपण हा मराठी पत्रकार दिन साजरा करतोय. मी पहिल्यांदा तुम्हा सगळ्यांना, सर्व पत्रकार मित्रांना या पत्रकार दिनाच्या, मराठी पत्रकार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. मंचावरच्या सगळ्यांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो. इथं येण्यापूर्वी मी बातमी एक वाचली की वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचा तांत्रिक कार्यक्षमतेचा पहिला पुरस्कार आपल्या कारखान्याला मिळाला. त्याबद्दल सुद्धा माझ्या वतीनं आणि तुम्हा सगळ्या पत्रकारांच्या वतीनं मी कारखान्याचे अध्यक्ष आशुतोष काळे आणि त्यांच्या सर्व संचालक मंडळाचं इथं अभिनंदन करतो. खरं तर आज त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. मी माहिती घेतली, गेली अनेक वर्ष हा कार्यक्रम आयोजित केला जातो. कारखान्याचं कार्यक्षेत्र 3 तालुक्यांच्यातलं आहे. या 3 तालुक्यात काम करणाऱ्या पत्रकारांना इथं बोलवलं जातं आणि असा हा पत्रकार दिनाचा कार्यक्रम एका उत्तम परंपरा असलेल्या सहकारी साखर कारखान्यानं करावा, त्याबद्दलही मी त्यांना धन्यवाद देतो.
कारण एखाद्या गोष्टीचं औचित्य साधून संबंधित क्षेत्रातल्या लोकांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं हे एक चांगल्या माणुसकीचं लक्षण आहे असं मला वाटतं. कारण जर आपण आता पत्रकार दिन हा मी नेहमी असं सांगतो की आपण आपल्या संदर्भात, व्यक्तिगत आपल्या कामासंदर्भात, आपल्या व्यवसायाच्या संदर्भात एक चिंतन करण्याची गोष्ट असते. तर इथं आल्यानंतर मी मगाशी शंकरराव काळे साहेबांचं एकूण जीवनदर्शनाचं प्रदर्शन बघितलं. मी 2 महिन्यापूर्वी बिहारच्या निवडणुका झाल्या होत्या, बिहारच्या निवडणुकांचा बघायला गेलो होतो तिथं कव्हर करायला. तर त्यावेळी मी कर्पुरी ठाकूरांच्या गावी गेलो होतो मुद्दाम, कारण या बिहारच्या इलेक्शनचं कर्पुरी ठाकूर हे महत्त्वाचं केंद्र होतं. म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा तिथून आपल्या सुरुवात प्रचाराची केली होती, नितीश कुमारसुद्धा तिथं गेले होते. म्हणजे ते महत्त्वाचं केंद्र होतं. कर्पुरी ठाकूर या नावाभोवती बिहारची इलेक्शन सुरू झाली होती, त्यामुळे आपण जाणून घ्यावं. तर तिथं गेल्यानंतर त्यांच्या मूळ घरी गेल्यानंतर तिथं त्यांनी मोठा बंगला बांधलेला आहे, मूळ घर पाडून. पण त्यांची जी शिक्षण संस्था आहे त्या शिक्षण संस्थेत त्यांनी कर्पुरी ग्राम नाव, त्यांनी त्या गावाचं नाव कर्पुरी ठाकूर जे गाव होतं त्याचं नावच त्यांनी कर्पुरी ग्राम असं ठेवलं आहे. तर त्या शिक्षण संस्थेत त्यांनी कर्पुरी ठाकूर ज्या पद्धतीने ते नाभिक समाजातले होते, अत्यंत सामान्य, अत्यंत गरीब कुटुंबातले, तर तिथं कर्पुरी ठाकूर ज्या परिस्थितीत ज्या सामान्य कुटुंबात राहायचे तशा पद्धतीने त्यांनी झोपडी, ज्या झोपडी येतात झोपडी, ते जी सायकल वापरत होती सायकल, ते जी कॉट वापरत होती ती तो बेड, असं सगळं त्यांनी तिथं जतन केलं. मला त्याची आठवण इथं आल्यानंतर झाली. पण ते खूप छोटं आणि मर्यादित आहे. आपण केलेले जीवनदर्शन फार उत्तम, म्हणजे एखाद्या व्यक्तीचं जीवनदर्शन किती आदर्श पद्धतीनं उभं करता येतं हे मला इथं बघायला मिळालं. म्हणजे केवळ वापरातल्या वस्तू न ठेवता त्यांचा सगळा जीवन प्रवास त्या सगळ्या प्रदर्शनातून उलगडावा. म्हणजे त्यांच्या शैक्षणिक जीवनापासून, शालेय जीवनापासून, पुढं महाविद्यालयीन जीवनापासून सगळं एकूण तो काळ म्हणजे त्यांच्या जगण्यातला सगळा काळ इथं उभा राहावा, हे खूप उत्तम रीतीनं हे प्रदर्शन उभारलेलं आहे. आपल्याकडं ही दृष्टी फार कमी लोकांना असते. काही संस्थेनं हा समारंभ आयोजित केलेला आहे. तेव्हा एकूण आपण जर साखर कारखानदारी असलेला प्रदेश आणि साखर कारखानदारी नसलेला प्रदेश याची जर तुलना केली तर आपल्याला लक्षात येईल की साखरपट्ट्यातल्या लोकांचं आयुष्य खूप मोठ्या प्रमाणावर बदलून गेलेलं आहे. त्या दृष्टीनं एकूण महाराष्ट्राचं नशीब या साखर कारखानदारीनं बदललेलं आहे, विशेषतः पश्चिम महाराष्ट्रातलं. मी माझ्या 35-36 वर्षातली जवळ 15 वर्षे मुंबईत पत्रकारिता केली. तर मुंबईत पत्रकारिता करत असताना तिथल्या मुंबईतल्या वृत्तपत्रातल्या लोकांचे एकूण सहकारासंदर्भातलं, ग्रामीण अर्थकारणासंदर्भातले एवढे प्रचंड गैरसमज आहेत. म्हणजे सहकार म्हणजे स्वाहाकार आहे, सहकार म्हणजे साखर सम्राट, सहकार म्हणजे भ्रष्टाचार, अशा मोठ्या प्रमाणावर शहरी भागातल्या लोकांचं या सहकार क्षेत्राच्या विषयीचे गैरसमज आहे. साखर कारखानदारीने केलेला विकास बघितलेला आहे. म्हणजे ज्या परिसरात साखर कारखानदारी आहे तिथल्या माणसांचं जीवनमान ज्या पद्धतीनं उंचावलेलं, हे आपण कुठेही तुलनात्मक जिथे साखर कारखानदारी नाही तो प्रदेश आणि साखर कारखानदारी असलेला प्रदेश यातली आपण तुलनात्मक बघितलं तरी आपल्या लक्षात येईल की साखर कारखानदारीने किती आमूलाग्र माणसांच्या जगण्यामध्ये बदल घडवून आणलेला आहे. जिथं जिथं चांगले साखर कारखाने उत्तम रीतीने चालले आहेत ते फक्त साखर कारखाने नाही, ती त्या पंचक्रोशी सगळे आहेत, एक विकासाची बेटं महाराष्ट्रात अशी अनेक विकासाची बेटं तयार झाले आहेत. हे आपण जिथं उभा आहोत ते बेट असेल, प्रवरानगर असेल, वारणानगर असेल, साखराळे असेल, ठिकठिकाणी अशी महाराष्ट्रात अशी विकासाची बेटं तयार झालेली आहेत. त्यामुळे सामान्य माणसांचं जीवन एकूण बदलून गेलेलं आहे. मग साखर कारखानदारी संदर्भातलं एक नकारात्मक चित्र लोकांच्या पुढे येत गेलं. मला वाटतं ही परिस्थिती अजूनही सुधारायला संधी आहे. म्हणजे साखर कारखानदारी म्हणजे भ्रष्टाचार हे सूत्र बदलायचं असेल तर तुम्हाला आपल्या बाजूनं हे खूप या काही गोष्टी करता येऊ शकतात. हे झालं कारखानदारांचं. पत्रकारांनी काय केलं, म्हणजे साखर कारखान्यांच्या परिसरात राहणाऱ्या पत्रकारांनी काय केलं, आम्ही बातम्या दिल्या. खरं पत्रकारांची जबाबदारी फक्त बातम्या देणे एवढ्यापुरती मर्यादित नसते. आपण ही काही चांगल्या गोष्टींचं डॉक्युमेंटेशन करायला हवं. तो आपली जबाबदारी काय पत्रकार म्हणून, तर या चांगल्या वाईटसुद्धा गोष्टींच्या नोंदी ठेवणं, याचं डॉक्युमेंटेशन करणं, याचं दस्तावेजीकरण करणं या आपल्या जबाबदाऱ्या असतात. आणि त्या जबाबदाऱ्या या साखर कारखानदारीचे लाभार्थी असलेल्या प्रदेशातल्या पत्रकारांनी सुद्धा नीटपणे पार पाडल्या नाहीत असं मला या निमित्तानं मुद्दाम मी म्हणजे PROने दिलेली प्रेस नोट आपण छापतो आणि त्यांच्या वेळोवेळीच्या जाहिरातीसाठी कारखानदारांच्याकडे ताकद लावतो. आपण आपला आणि एवढा साखर कारखानदारीचा एवढाच संबंध आपला असतो. त्याच्या पलीकडं <clears throat> म्हणजे एक साखर कारखाना किती लोकांना रोजगार देतो हे जर नीट आकडेवारी आपण काढली, याचं सुद्धा नीट कुठं मांडणी झालेली नाही, तर लक्षात येईल की महाराष्ट्रात सर्वाधिक रोजगार हे साखर कारखानदारीने उपलब्ध करून दिलेले आहे.
सर्वाधिक रोजगारांचे, म्हणजे मी आव्हान चॅलेंज देऊन सांगू शकतो की तुम्ही जर नीट सर्वे याचा केला तर सर्वाधिक रोजगार अगदी साखर कारखान्यात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यापासून ओढणी तोडणी कामगाराच्यापर्यंत सर्व स्तरापर्यंत, काही हंगामी असतील, काही पूर्णवेळ असतील, पण इतक्या मोठ्या प्रमाणावर रोजगार फक्त महाराष्ट्रात साखर कारखानदारीनंच आणि या सहकार क्षेत्रानंच उपलब्ध करून दिला आहे. याचेसुद्धा म्हणजे आपल्या चांगल्या गोष्टींचा जो प्रचार करायला पाहिजे <clears throat> तो आपण कधी केला नाही. आपण मग सत्ता विरोधकांनी सत्ताधाऱ्यांच्यावर केलेले आरोप, सत्ताधाऱ्यांनी त्याचे केले खुलासे आणि या एवढ्यातच सगळं आपण अडकून पडलो. म्हणजे साखर कारखान्यांच्याकडे पैसा आहे, पण शिक्षण संस्था चालकांच्याकडे पैसा आहे, पण त्याचा विनियोग नीट कसा करावा हे याच्या बाबतीतच नाही घडत. पण काय करतो म्हणजे आपण आपली जबाबदारी नीट पार पाडत नाही आणि आपला मूळ उद्योग सोडून भलतेच मग त्या महिलांच्या जिम्मा फुगडीच्या स्पर्धा घे, अमुक घे, तमुक घे, हे घे, हे आपलं काम नाही. आपली मूळ जबाबदारी बातमी देणे. मग त्यांनी सांगितलं बिबट्या आले, ह्या आले, ते आपण देतोच, हेच करायला पाहिजे. पण त्या संदर्भातली वस्तुस्थिती निदर्शक आणि अचूक बातमी, अचूक माहिती लोकांच्यापर्यंत पोहोचवणं ही आपली जबाबदारी आहे.
या कार्यक्रमाला उपस्थित राहून मार्गदर्शन करणारे प्रमुख पाहुणे माननीय डॉक्टर श्री विजयजी चोरमारे साहेब यांच्या उपस्थितीत व प्रेमाने हा सन्मान सोहळा अधिकच प्रेरणादायी आणि यशस्वी झाला. त्यांचे देखील उद्योग समूहाच्या वतीने आम्ही मनपूर्वक आभार मानतो. तसेच ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा हा कार्यक्रम संपन्न झाला असे आमचे मार्गदर्शक कोपरगाव तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय श्री आशुतोष दादा काळे साहेब, चेअरमन कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना यांचेही देखील मनपूर्वक आभार. तसेच आजच्या या कार्यक्रम सन्मान सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित सर्व मान्यवर, कारखान्याचे सर्व संचालक, अधिकारी, पत्रकार बांधव यांचे मी मनपूर्वक आभार मानतो.